राधानगरी शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणात उपद्रव होतो आहे. त्यामुळे शेतातील जनावरांचे गोठे आणि फार्म हाऊसमध्ये शेतकऱ्यांना सिंगल फेज वीज लाईन चोवीस तास उपलब्ध करून द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी महावितरणकडे निवेदनाद्वारे केली आहे. सध्या शेतीला आठच तास वीज उपलब्ध केली जाते. त्यामुळे वीज नसलेल्या काळात शेतकऱ्यांना गैरसोयीला सामोरे जावे लागते आहे. त्यातच वन्य प्राण्यांचा उपद्रवही वाढला आहे.
शेतकऱ्यांच्यासाठी थ्री फेज लाईन आहे ही होती जी ती आठ तासच वीज मिळत होती आणि त्याच्यानंतर आपल्याला सिंगल फेज विद्युत पुरवठा जो लागतो शेतकऱ्यासाठी, म्हणजे रात्री अपरात्री तिथं लाईट असेल तर त्याची सोय व्हावी म्हणून तो होत नव्हता. आदरणीय आमचे पालकमंत्री आंबेडकर साहेब यांनी भणगे साहेबांना सांगून आणि इथं आम्ही निवेदनसुद्धा आज दिलेलं आहे आणि हे काम आमचं भविष्यात होईल असे एक आम्हाला आशा आहे. त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि तात्काळ कार का कारवाई करून ते काम पूर्ण होऊन शेतकऱ्यांसाठी चोवीस तास सिंगल फेज लाईट शेतीमध्ये मिळेल आणि त्यांचे गुरेढोरे जनावरांसाठी त्याचा किंवा तिथं शेतीमध्ये जे घर वगैरे असेल त्यांना शेतीच्या घरामध्ये जिथं थ्री फेज पुरवठा आहे त्या ठिकाणी सिंगल फेज लाईट कायमची होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी आशावादी आम्हाला तात्काळ हे काम करून देतो असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
या मागणीचे निवेदन महावितरणचे राधानगरी उपविभागीय अधिकारी ओंकार डांगे यांना देण्यात आले आहे. यावेळी संतोष तायशेट्टे, दीपक शेट्टी, मंगेश चौगले, सचिन पारकर, शिवाजी पाटील, रविकरण शेट्टी, महेश आडसूळ, उमेश गुरव यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.